नमस्कार, मी पूजा रमेश पोटे. कवितेचे शीर्षक आहे आयुष्याच्या वाटेवर. संवाद शेतकरी आणि पांडुरंगामधला. आयुष्याच्या वाटेवर उभे दुःखाचे डोंगर, कष्टाच्या घामाला नाही मोल नक भर. आयुष्याच्या वाटेवर उभे दुःखाचे डोंगर, कष्टाच्या घामाला नाही मोल नक भर. या काळ्या मातीला कोण देईल आधार, या काळ्या मातीला कोण देईल आधार, जीव लागली हुरहुर कोण करील उद्धार. आयुष्याच्या वाटेवर आहे काट्यांचे कुंपण, आयुष्याच्या वाटेवर आहे काट्यांचे कुंपण, जशी बैलगाडीला जुंपण. किती राबवलं तरी होते माझेच मरण आयुष्याच्या वाटेवर. शेतकरी आपलं गाऱ्हाणं जेव्हा त्या पंढरीच्या पांडुरंगाकडे मांडतो तेव्हा देवसुद्धा माया गुंजारून त्याला सांगतात की मी उभा विटेवरी, मी उभा विटेवरी दोन्ही हात कटेवरी, मी उभा विटेवरी दोन्ही हात कटेवरी, असा खचू नको रे तू तर जगाचा उद्धारी. नको भटकू अनवाणी कशाला करतो जीवहानी, नको भटकू अनवाणी कशाला करतो जीवहानी, नको धरू काही मनी, नको धरू काही मनी, देईल तुझला भरभरून ही धरणी. ही शेतकऱ्याची मायमाऊली काळी आई, ही शेतकऱ्याची मायमाऊली काळी आई, शरण मी तुझी पायी, तूच दिसे ठाई ठाई, तूच माझा पांडुरंग तूच माझी विठाई. सोनं पिकल भुईवर, सोनं पिकल भुईवर, सरल दुःखाचा डोंगर, होईल जीवनाचा सार आयुष्याच्या वाटेवर. धन्यवाद.